Mahadev Munde यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे. अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मुंडे कुटुंबानं मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. Mahadev Munde यांचा गळा कापून तोंड, मान आणि हातावर एकूण सोळा वार करण्यात आल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून समोर आलेलं आहे. दरम्यान आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी यावेळी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली आहे.
माझी एवढीच मागणी आहे की या ह्याच्यामध्ये वाल्मिक कराडला तत्काळ पीसीआर मध्ये घेतलं पाहिजे एस पी सरांनी. कारण बंगल्यावर फोन आला आणि तपास थांबविला म्हणलेले आहे, त्यामध्ये वाल्मिक कराडनीच फोन केला आणि का तपास थांबविला? मग डायरेक्ट हे ह्याच्यामध्ये जे आहेत भावड्या कराड, त्याच्या नावे बारा गुंठे जागा आहे. म्हणजे जो माझा नवरा घेत होता जागा ते तात्काळ भावड्या कराडनी घेतली आहे. आणि श्री कराड आणि गोट्या गीते आणि राजा फड या सगळ्यांचा पीसीआर घेतला पाहिजे आणि आरोपींना तात्काळ अटक केलं पाहिजे एस पी सरांनी. म्हणजे आता जन आक्रोश जे आहे तो जन आक्रोश यांनी थांबविला पाहिजे, तात्काळ आरोपी अटक केले पाहिजे ते.